नमस्कार गावाल्यानो, कसे आसात? बरा मा? चार दिवस मस्त मजेत उत्सवाचे गेले. आज महामहोत्सव असा <laughs> गवात भरतो. चला दाखवते कसा गवात भरतो होता. कुडियर कसा चढान गवात उडू खाय आणि लाटो कसो बांधून टकले रानू होयो. मांगरात भरूचा म्हणजे काटो, म्हणजे अंगार काटो येतो नुसतो गवात भरचा. आणि निंबार या तापता म्हणजे या बघा कसला तापता. ह्यो आमचो शशी अण्णा इलो, वायच मदत करू गेलो हा, त्याच्यामुळे वायच आराम होलो. काय शशी, मग संध्याकाळी सोय पाणी असा की नाही?
होय तर. होय तर.
नमस्कार मंडळी, सकाळी लवकर उठलोय, घोटभर चाय घेतली आणि म्हटलं निमार पडायच्या आधी गवत भरूक सुरुवात करूया. तसे दोरियांची जमाजमव केलंय, एक खांद्यावर टावेल टाकलंय आणि मडकूळ घेऊन सुटलंय. गेलोय तो थेट कुडियर चढलंय आणि वरसून गवात ढकलूक सुरुवात केलंय. कुडियेवरसून कवळे खाली ढकलताना किंवा लाटो बांधताना ना जी घूस उडताना म्हणजे धूळ नाकातोंडात जाताना हैराण होऊक जाता. एक तर वरसून निंबार तापत असता आणि या गवात खतरनाक काम. पण मंडळी किती त्रास झालो ना तरी ही कामाना वेळच्या वेळेतच होऊ होई. उद्या जर पाऊस पडलो ना त्या गवताचो निकाल जातलो. मग उद्या पाऊस पडल्याच्या उपरांत ढोरांका काय घालतलो आम्ही? म्हणून ह्या ती कामं त्या वेळेतच, किती तापला आणि किती घूस उडली आणि नाकातोंडात गेली ना तर ह्या काम त्या वेळेतच करू का. उद्या दिवे लागले ना काय ह्या कामं नाही करू गावची. आणि त्याच्यात ना आता माणसं नाही गावना तो गावात भरू, म्हणून आम्ही घरची मोठी चार आणि दोन आमची पोरगी यांनीच वाईट मदत केल्याने आणि वाईट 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 बारके बारके लाटे बाणान सगळ्यांनी आपला मांगरात आपला गावात आणून भरूक सुरुवात केला. मंडळी, ह्या गवात बांधण्याची प्रक्रिया खैसून सुरुवात माहिती आहे तुमका? जे कोकणातले नाही आहेत आणि जे नी कधी शेती करूक नाही त्यांच्यासाठी सांगते. या कोकणातल्या माणसांका तर ठाऊकच असा. पहिले जे सुके कोपरे असतात ना तेका नांगरले जातात, म्हणजे त्यांची उकळ काढली जाता. मग तेका फोडून गोटो घालून वगैरे त्याची धुरा करून बारीक करून मग त्याच्यात तरवो पेरलो जाता. तरवो म्हणजे भात पेरला जाता. तर भात पेरला काय पंधरा वीस दिवसांनी त्या रुजान इला काय त्याचो मग तरवो काढलो जाता आणि तो तरवो काढून दुसरीकडे नेलो जाता. तेका वजन ने नेलो जाता. तरवो जो बांधून नेते का वजा म्हणतात. हां, आणि त्याच्यानंतर त्याची लावणी करून, लावणी केल्याच्यानंतर काही दिवसांनी मग तीन महिन्याचा कालावधी जातो जवळपास भात पोटरी फुटाक वगैरे भात पसवाक.
<laughs>
त्यानंतर त्या कापला जाता. कापलेल्या भाताचे कवळे काढून ते सुकवून मग ते बाणान त्याची पेंडका ती खळ्यार आणली जातात.
ढकल ढकल, मजा येतली.
खळ्यार आणल्याच्या नंतर त्याका झोडला जाता. झोडल्याच्या नंतर त्याची मळणी घालतात आणि मळणी घातल्यानंतर ताका कवळेन ता गवात सुकवलं जाता आणि त्यानंतर कुड्याक लावलं जाता आणि अशा प्रकारे ता गवात होता. पण एक गोष्ट सांगतोय तुमका की याच्यात प्रक्रिया कशी आहे बघा. हिरवो बाणान आणतत तरवो तेका वजा म्हणतात. ता भात सुकला काय बाणानंतर तेका पे पेंडूक म्हणतात आणि ताच गवात कुडयेवरचा मांगरात भरतव ना तेका लाटो म्हणतात. म्हणजे एकात एका malvani भाषेत किती शब्द असत ते बघा. ह्या गवात कोणासाठी भरला जाता तर ढोरांसाठी, जी गोट्यात चार बांधलेली असतात ना त्यांच्यासाठी. पण आता बघितलंस ना तर कोण शेती करूक बघणार नाही, त्यामुळे ना कोणाच्या गोट्यात ढोरत नाहीत, त्यामुळे शेती करत नाही, त्यामुळे त्यांच्याकडे गवात नाही, त्यामुळे गवात त्यांचो भरण्याचो विषय येणार नाही, त्यामुळे ती लोकं कोण गवात भरूक येणार नाही. आणि आताची तरुण मी जी मंडळी असा, नवीन पोरगे जे उमेदीचे इलेले आहेत ते आता शिकले आहेत, त्यामुळे ते कामाधंद्याक नोकरी धंद्याक खंयतरी mumbai पुण्याक जातात, त्यामुळे आवाटात आधी पोरगे नाही आहेत. पुढे पुढे तर अशी भीती वाटता की ही शेतीची कामं पुढे होतली की नाही, का ही फक्त कामं व्हिडिओसूनच बघूची लागतली. मी आपलो ह्यो व्हिडिओ माझ्या आठवणीसाठी बनवलंय की आमका ह्या गावची ओढ या मातयेची ओढ, आमी आपली येतो, किती त्रास झाला तरी ही आम्ही कामं करतो, कारण की ह्याका मुळात आवड होई हो.
हम्म.
कोकणातल्या शेतीत शेतकरी कमर्शियल नाही किंवा पैसो कमवता ह्यो भाग नाही, पण असं ते जमिनी टिकाक होय म्हणान त्याची तळमळ सुरू हा.
नवीन माणसं ना त्यांका घेऊक जमाक होयो.
कोकणातलो शेतकरी ह्यो श्रीमंत नाही हा, पैसो कमवसाठी शेती नाही करणार तो. असत ते वडिलोपार्जित जमिनी ना ते राखाक होय म्हणान ही सगळी त्यांची धावपळ असता, आटापिटा असतात त्याच्यासाठी. लोक म्हणतात कोकण सुंदर असा, स्वर्गाहून सुंदर असा, स्वर्ग असा कोकण, पृथ्वीवरचो एक स्वर्ग असा बरेच उपमा देतात म्हणतात. पण ह्यो स्वर्ग टिकवण्यासाठी हयल्या माणसांनी जी मेहनत केली आहे, अहोरात्र जी झटतात, जो राबतात ह्या शेतीत वगैरे आणि ह्यो हिरवगार निसर्ग टिकवतात ना, एकदा त्याच्याबरोबर मेहनत करून बघा आणि तो निसर्ग मग कसो स्वर्गाहून सुंदर होता तो तुमका तेव्हा कळतलो.
बारी नको बंद करू. जडी आहेत.
म्हणून एकदा कोकणात यावा आणि शेतकऱ्याक मदत करून बघा. नुसतं कोकण फिरान काय नाही हो मजा, खरी मजा शेतीत जावा, दोन लाटे आणा गवताचे, नाहीतर दोन तरियाची वजी आणा, पेंडका आणा दोन, मगे मजा येते ती. जिव्हाळ्याचो विषय मांडलाय.